नमस्कार, मी मंजिरी मराठे. अडीचच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं बेळगाव इथं दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन. व्यावसायिक नाटक मुंबई पुण्यातच सीमित न राहता इतरत्रही पोहोचलं पाहिजे, फैयाजांचं आवाहन. समाजातल्या सर्व स्तरातल्या नागरिकांना न्याय देण्यासाठी राज्य सरकार गतिशीलतेनं काम करत आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. शहरांच्या विकासासाठी प्रशासनासोबत नागरिकांचा सहभागही महत्त्वाचा, व्यंकय्या नायडू. दिल्ली विधानसभा निवडणुकीत दुपारी 12 वाजेपर्यंत सुमारे 25% मतदान. आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी आत्माराम भेंडे यांचं पुण्यात वृद्धापकाळानं निधन. आता सविस्तर वृत्त. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला आज बेळगाव इथं दिमाखदार सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. मावळते संमेलनाध्यक्ष अरुण काकडे यांच्याकडून अभिनेत्री फैयाज यांनी यंदाच्या संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. व्यावसायिक नाटक हे केवळ मुंबई पुण्यापुरतं सीमित न राहता ते इतरत्रही पोहोचलं पाहिजे, असं आवाहन संमेलनाध्यक्ष फैयाज यांनी आपल्या भाषणातून केलं. बालनाट्यभूमीला प्रोत्साहनाची गरज आहे, तसंच नव्या पिढीनं एकतरी संगीत नाटक करावं अशी अपेक्षाही त्यांनी बोलून दाखवली. या संमेलनामुळे भाषिक वादाची दरी कमी होईल अशी अपेक्षा शरद पवार यांनी व्यक्त केली. सर्कस आणि तमाशाप्रमाणे नाट्यसृष्टीची वाताहत होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. नाट्यगृहांची दुरवस्था तसंच नाटक प्रयोगांच्या संख्येतली घट या बाबींकडे नाट्य परिषदेनं गंभीरपणे पाहण्याची गरज आहे. तरुण वर्गाला आवडतील अशी नाटकं रंगभूमीवर आली पाहिजेत असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. त्यापूर्वी सकाळी शहरात नाट्यदिंडी संपन्न झाली. बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणा महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे संमेलनापूर्वी देण्यात आल्या. नाट्यनगरीला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं तर रंगमंचाला अभिनेत्री स्मिता तळवलकर यांचं नाव देण्यात आलं आहे. कोसलाकार भालचंद्र नेमाडे यांना भारतीय साहित्य विश्वातला सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार काल जाहीर झाला. ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित होणारे नेमाडे हे चौथे मराठी साहित्यिक आहेत. ज्ञानपीठ पुरस्कारांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात नेमाडे यांच्या झालेल्या सन्मानाला सुवर्ण झळाळी प्राप्त झाली आहे. 10 लाख रुपये आणि सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी नेमाडे यांचं अभिनंदन केलं आहे.
भालचंद्र नेमाडे यांना मिळालेला ज्ञानपीठ पुरस्कार ही मराठी साहित्यप्रेमींसाठी अभिमानाची बाब असल्याचं राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं.
नेमाडे सरांना मिळालेला ज्ञानपीठ पुरस्कार वि. स. खांडेकर, कुसुमाग्रज, विंदांच्या नंतर हा चौथा पुरस्कार जो मिळाला आहे, मला असं वाटतं की यातून मराठी भाषा, मराठी साहित्य आणि मराठी माणसाचा गौरवच झालेला आहे. मी नेमाडे सरांचं वर्णन करायचं, देशीवादाचा पुरस्कर्ता किंवा अनुभवाचा त्यांचा आवाका इतका प्रचंड आहे, विशेषतः ग्रामजीवनाचा समाजशास्त्रीय अभ्यास असणारा साहित्यिक असं सरांच्या बाबतीत वर्णन नक्की करता येईल. मग झूल असेल, हूल असेल, कोसला असेल, बिडार असेल, या ज्या त्यांच्या कादंबऱ्या आहेत, जटिला असेल, जरीला असेल किंवा आता ती शेवटची हिंदू, या सगळ्या कादंबऱ्या या खऱ्या अर्थाने एक त्या त्या समाजा मनामध्ये एक विचाराचं, आग्रहाचं एक जागा निर्माण करणाऱ्या होत्या. कालच ज्यावेळी साहित्य अकादमीच्या भाषा तज्ज्ञांची बैठक झाली, ज्यात मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची चर्चा झाली, तर नेमाडे सरांनी मराठीची बाजू लावून धरली आणि शेवटी आपल्याला त्यात यश आलं. आणि मला असं वाटतं की नेमाडे सरांचा एक भव्य सत्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्ही लवकरच आयोजित करू. मी भालचंद्र नेमाडे सरांचं महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो की तुम्ही आम्हा सगळ्यांची मान आज उंचावलेली आहे आणि मराठीला आज एक गौरवाचं स्थान मिळवून दिलं आहे.
समाजातल्या सर्व स्तरातल्या नागरिकांना न्याय देण्यासाठी राज्य सरकार गतिशीलतेनं काम करत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. 100 दिवसांच्या कार्यकाळात राज्य सरकारनं अनेक प्रलंबित प्रकल्पांबाबत निर्णय घेऊन ते मार्गी लावले. आधीच्या सरकारनं कर्जबाजारी आणि व्यवसायहीन राज्य आमच्या हाती दिलं होतं, मात्र आम्ही आता राज्याला विकासाकडे नेत आहोत, असं ते म्हणाले. मंत्रिमंडळ लोकाभिमुख निर्णय घेत आहे. या निर्णयांबाबतची पुस्तिकाही आम्ही प्रकाशित केली आहे. त्यातून सरकारचा पारदर्शक कारभार दिसून येतो, असं त्यांनी सांगितलं. मुंबईत 6020 CCTV कॅमेरे लावण्याच्या करारावर सही झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. शहरांच्या विकासामध्ये प्रशासनासोबत नागरिकांचाही सहभाग महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज मुंबईत केलं. शहरी विकास या विषयावरच्या एका कार्यशाळेचं उद्घाटन करताना ते बोलत होते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही यावेळी उपस्थित होते. शहरांचा विकास सर्वसमावेशक असावा तसंच तो भविष्यातल्या गरजांचा वेध घेऊन झाला पाहिजे यावर नायडू यांनी भर दिला. एकदिवसीय कार्यशाळेत महाराष्ट्र, गोवा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात आदी राज्यांचे नगरविकास सचिव तसंच महानगरपालिकांचे आयुक्त सहभागी झाले आहेत. स्वच्छता अभियानाच्या मार्गदर्शिकेचं प्रकाशन तसंच अभियानासाठी लागणाऱ्या निधीचंही वाटप यावेळी करण्यात आलं. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी आज मतदान होत आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत सुमारे 25% मतदारांनी हक्क बजावल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. मतदान निपक्षपाती व्हावं यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांच्या 55,000 कर्मचाऱ्यांबरोबरच केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवानही बंदोबस्तासाठी तैनात आहेत. गेल्या काही दिवसात खबरदारीचा उपाय म्हणून दिल्ली पोलिसांनी छापे टाकून काही शस्त्र जप्त केली. ठिकठिकाणी वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी 673 उमेदवार रिंगणात असून 1,33,09,078 मतदार त्यांचं भवितव्य ठरवणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत मिशन कॉन्फरन्सचं उद्घाटन करणार आहेत. राजनीतीतून विकास अशी यंदाच्या परिषदेची संकल्पना आहे. विविध दूतावासांच्या माध्यमातून देशातल्या नागरिकांचा कोणत्या प्रकारे विकास होऊ शकतो यावर या 3 दिवसीय परिषदेत चर्चा होईल अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते सय्यद अकबरुद्दीन यांनी दिली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जनतेला वारेमाप आश्वासनं देऊन सत्तेवर आलेल्या भाजपा शिवसेना सरकारला 100 दिवस पूर्ण होत आहेत. मात्र सरकारनं कुठलीही आश्वासनं पूर्ण केली नसल्याच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षातर्फे येत्या 9 फेब्रुवारीला राज्यभर आंदोलन करण्यात येणार असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी सांगितलं. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. LBT कायदा रद्द करू, टोलमुक्त महाराष्ट्र, शेतकऱ्यांना आर्थिक मदत, धनगर समाजाला आरक्षण, मराठी आणि मुस्लिम समाजाला आरक्षण, महागाई कमी होईल अशा अनेक घोषणा शिवसेना भाजपा नेत्यांनी केल्या. मात्र त्यातील कुठल्याही घोषणेची अंमलबजावणी केली नसून सर्व घोषणा पोकळ ठरल्या आहेत असं ठाकरे यांनी सांगितलं. घोषणाबाज सरकारचे 100 दिवस या काँग्रेसतर्फे तयार करण्यात आलेल्या पुस्तिकेचं प्रकाशन विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. राज्यातल्या अवैध मद्य तस्करीला प्रतिबंध घालण्यासाठी सीमा तपासणी नाक्यांचं सक्षमीकरण करून त्यासंदर्भात कडक धोरण अवलंबवावं आणि विभागाच्या उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करावेत असं आवाहन उत्पादन शुल्क मंत्री एकनाथ खडसे यांनी केलं. राज्यातल्या उत्पादन शुल्क विभागाच्या उपायुक्त, अधीक्षक आणि निरीक्षकांची राज्यस्तरीय आढावा बैठक काल मुंबईत झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्य भरारी पथकानं क्षेत्रीय भेटी वाढवाव्यात, सातत्यानं सीमेजवळच्या नाक्यांची अचानक तपासणी मोहीम राबवावी, रिक्त पदं भरण्यासाठी तातडीनं भरती प्रक्रिया सुरू करावी अशा सूचनाही खडसे यांनी यावेळी दिल्या.
PMRDAच्या माध्यमातून लोणावळा उरळी कांचन परिसराचा कायापालट करण्याचा मानस असून विकास कामांसाठी कदापिही निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी दिली. Federation of associations of Pimpri Chinchwad या संस्थेच्या वतीनं आयोजित उद्योग व्यापार व्यवसाय विकास परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पुणे, पिंपरी चिंचवड, चाकण परिसरात मोठ्या प्रमाणावर उद्योग व्यवसाय आहेत. त्यामुळे या संदर्भातील वाहतूक, गृहप्रकल्प, कायदा सुव्यवस्था आदी प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी शासन पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री गिरीश बापट यांनी केलं. टंचाई परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्यात येणार आहेत. या कामासाठी मराठवाडा आणि विदर्भाकरता एकूण 34,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं महसूल राज्यमंत्री संजय राठोड यांनी काल हिंगोलीत सांगितलं. जिल्ह्यातल्या विविध विभागांचा आढावा घेतल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. जलयुक्त शिवार अभियानासाठी 800 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील 5,000 गावांमध्ये जलसंधारणाची विविध कामं करून शिवार जलयुक्त करणार असल्याचं ते म्हणाले. गाळ काढण्याची मोहीम लोकसहभागातून राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हिंगोली जिल्ह्याच्या पाणीपुरवठ्यातील अडचणी दूर करून जिल्ह्याला नियमित पाणीपुरवठा करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. 100 दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचं मूल्यमापन करणं योग्य ठरणार नाही. यासाठी कालबद्ध विकास आराखडा तयार करण्यात आला असून या सरकारचं प्रतिबिंब आगामी अर्थसंकल्पात दिसून येईल असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. ते काल पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. साखरेच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्री आणि घटक पक्ष यांनी केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांची भेट घेतली असून जेटली यांनी या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली असल्याचं दानवे म्हणाले. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यावेळी उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यासह राज्यात इतर ठिकाणी तंत्रज्ञान शिक्षण महाविद्यालयात झालेल्या शिष्यवृत्ती घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली जिल्ह्यात मॅपिंग प्रक्रिया सुरू केली असून भविष्यात असे आणखी घोटाळे होणार नाहीत असा विश्वास सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी व्यक्त केला. ते काल गडचिरोली इथं पत्रकारांशी बोलत होते.
सामाजिक न्याय विभागाचाच फक्त नसतोय, त्याच्यामध्ये आदिवासी विभागाचे आणि सामाजिक न्याय दोन्ही विभागाचे त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती दिलेली जाते, परंतु तो स्पेशली शिक्षण विभागाचा असतो, कारण संस्था ज्या त्याच्यामध्ये बोगस विद्यार्थी दाखवलं किंवा काय झालं तर त्याच्या संदर्भातले जे आहे, परंतु आम्ही संपूर्ण राज्यात म्हणूनच ही जी परिस्थिती आहे ही लक्षात घेता आता आम्ही मॅपिंग सुरू केलं आहे प्रत्येक याच्यामध्ये, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये तिथं कोणत्याही प्रकारचा असा घोटाळा होण्याची शक्यता आता नाही आहे.
संपूर्ण राज्यात शिष्यवृत्ती अर्ज भरणं ऑनलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आलं आहे. त्यामुळे भविष्यात कोणताही बोगस विद्यार्थी आढळणार नाही असा विश्वासही बडोले यांनी व्यक्त केला.
टंचाईग्रस्त गावांमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाची वसुली करू नये असा आदेश शासनानं काढला असून शेतकरी सावकारमुक्त करण्याचं शासनाचं धोरण असल्याचं जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी सांगितलं. ते काल अकलूज इथं पत्रकारांशी बोलत होते. राज्यात सर्वत्र समान पाणी वाटप धोरण राबवण्यात येत आहे. मात्र ज्या ठिकाणी या धोरणामध्ये बदल झाला आहे तो तपासून घेतला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. आघाडी सरकारच्या काळातील जलसंपदा विभागाच्या निविदा रद्द केल्या आहेत, मात्र ही कामं रद्द केली नसल्याचंही ते म्हणाले. युती शासन लोकहिताची कोणतीही कामं रद्द करणार नाही असंही शिवतारे यांनी स्पष्ट केलं. जागतिक तापमान वाढीच्या संकटाचा सामना करण्यासाठी सर्व देशांना सहज साध्य असणारा कृती आराखडा तयार करण्याची आवश्यकता भारताचे पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केली. पॅरिस इथं सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्र हवामान परिषदेत शाश्वत हवामान कराराच्या आवश्यकतेचा पाठपुरावा करताना जावडेकर बोलत होते. या परिषदेत जागतिक नेत्यांशी आम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चर्चा करत आहोत. तसंच या संदर्भात भारताला वाटत असलेली चिंता लक्षात घेऊन शाश्वत हवामान करार केला जाईल असा विश्वास जावडेकर यांनी व्यक्त केला. देशातल्या अनेक राज्यांमध्ये स्वाईन फ्लूनं थैमान घातलं आहे. महाराष्ट्रासह गुजरात, राजस्थान, तेलंगणा, तामिळनाडू, ओदिशा, हरियाणा आणि आंध्र प्रदेश या राज्यात स्वाईन फ्लूनं अनेक जणांचा मृत्यू झाला आहे. राज्यात नागपूरमध्ये स्वाईन फ्लूनं सर्वात जास्त म्हणजे 13 बळी घेतला आहे. नागपुरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या 86 रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. त्यातल्या 27 रुग्णांचे नमुने पॉझिटिव्ह आले आहेत. मुंबईत 19 जानेवारीपासून आतापर्यंत स्वाईन फ्लूचे 23 रुग्ण आढळून आले आहेत. या रुग्णांपैकी 10 रुग्ण मुंबईचे असून उर्वरित रुग्ण हे उपनगरांसह आजूबाजूच्या भागातले असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय देशमुख यांनी दिली. मुंबईतल्या कस्तुरबा रुग्णालय, हाफकिन इन्स्टिट्यूट आणि एका खासगी संस्थेत स्वाईन फ्लूच्या विषाणूंची चाचणी करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. आतापर्यंत मुंबईत 4 जणांचा तर पुण्यात 8 जणांचा मृत्यू स्वाईन फ्लूनं झाला आहे. राज्यात एकूण 135 जणांवर उपचार सुरू आहेत. हवामानातल्या तत्कालीन बदलामुळे स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढत असला तरी घाबरून न जाता वेळीच योग्य उपचार घेण्याचं आवाहन आरोग्य सर्वेक्षण अधिकाऱ्यांनी केलं आहे. नितीश कटारा हत्याकांड प्रकरणातला आरोपी विकास यादवला दिल्ली उच्च न्यायालयानं 30 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. तसंच त्याचा मानलेला भाऊ विशाल यादव यालाही 30 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. त्याचप्रमाणे त्या दोघांना 50 लाखांचा दंडही ठोठावण्यात आला आहे. तिसरा आरोपी सुखदेव पेहलवानला 25 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. या शिक्षेबाबत नितीश कटारा याच्या आईनं समाधान व्यक्त केलं आहे. 16 आणि 17 फेब्रुवारी 2002 मध्ये नितीश कटाराचं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली होती.
जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पडणारं पाणी आपण अडवतो का, या प्रश्नाचं उत्तर सकारात्मक असतं तर रोजगार हमी योजना, चारा छावण्या, टँकरची गरज निर्माण झाली नसती, असं मत ज्येष्ठ समाज कार्यकर्ते भरत पाटणकर यांनी काल कोल्हापुरात व्यक्त केलं. भारती विद्यापीठ आणि शिवाजी विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने काल समन्यायी पाणी वाटप सामाजिक न्याय या विषयावर आयोजित चर्चासत्रात पाटणकर बोलत होते. माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil यांच्या हस्ते चर्चासत्राचं उद्घाटन झालं. सध्याच्या व्यवस्थेनं पाणी वाटपात विषमता निर्माण केली आहे. चिकोत्री समन्यायी प्रकल्पाचं अनुकरण करून ते राबवणं गरजेचं असल्याचं पाटणकर यांनी यावेळी सांगितलं. पूर्वापार समन्यायी पाणी वाटपाची पद्धती आजही आदर्श ठरू शकते, त्यामुळे दुष्काळ, कोरडवाहू शेतीमुळे होणारं स्थलांतरही टळू शकेल, असं मत BG Kolse Patil यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं जात पंचायतीला मूठमाती अभियानांतर्गत रायगड जिल्ह्यातल्या महाड इथं उद्या कोकणस्तरीय एल्गार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्यात विविध जाती जमातींमध्ये कुटुंबाला वाळीत टाकण्याच्या अनेक घटना घडत आहेत. त्यामुळे बहिष्कृत कुटुंबांना मानसिक आधार आणि कायदेशीर न्याय मिळवून देण्याच्या उद्देशानं हे अभियान राबवलं जात आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून हे अभियान सुरू असून बहिष्कृत लोकांची खऱ्या अर्थानं घरवापसी करण्यासाठी राज्य सरकारनं कायदा करावा अशी मागणी संयोजक कृष्णा चांदगुडे यांनी यावेळी केली. डॉ. नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येसंदर्भात कुठलीही ठोस भूमिका सरकार घेत नसल्यानं या निषेधार्थ येत्या 14 ते 18 फेब्रुवारीला दिल्लीत रिंगण नाट्य सादर करणार असल्याचं पाटील यांनी यावेळी सांगितलं.
करणार आहोत. प्रयत्न असा आहे की केंद्राच्या सरकारने याची दखल घ्यावी की दाभोळकरांसारख्या एका समाजचिंतकाचा दिवसाढवळ्या खून होतो, 1.5 वर्ष होत असताना देखील त्याच्याबद्दलचा तपास लागत नाही. याच्यासाठी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. ती राजकीय इच्छाशक्ती त्यांची जागृत करावी याच्यासाठी सतत पाठपुरावा, दबाव आणण्याचं, जनरेटर निर्माण करण्याचं, माध्यमांच्या मार्फत तो आवाज उठवण्याचं काम आम्ही करणार आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही दिल्लीमध्ये 14 ते 18 फेब्रुवारीच्या दरम्यान आमचा आक्रोश आणि आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र अनिसाच्या वतीने जाणार आहोत.
विद्यार्थ्यांचं नुकसान टाळण्यासाठी संप मागे घेऊन तासगाव कॉलेज सुरू करण्याचं तसंच 31 मार्च 2015पर्यंत थकीत पगार देण्याचं आश्वासन पूर्ण न केल्यास कठोर कारवाई करण्याचे आदेश उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी काल मंत्रालयात दिले. यावेळी महाविद्यालय व्यवस्थापनाकडून फेब्रुवारी 2015पर्यंत थकीत पगारापैकी 3 पगार देण्याचं आणि उर्वरित पगार 31 मार्चपर्यंत देण्याचं आश्वासन देण्यात आलं असून आश्वासन पूर्ण न केल्यास कडक कारवाई करण्याची सूचना वायकर यांनी केली आहे. या बैठकीत मुख्य व्यवस्थापकीय संचालक डॉ. तासगावकर, मुंबई विद्यापीठाचे BCUD संचालक डॉ. राजपाल हांडे, कुलसचिव डॉ. MA. Khan उपस्थित होते.
बचत गटातल्या महिलांचं सक्षमीकरण करून त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून दिल्यास त्यांना खऱ्या अर्थानं रोजगार मिळेल असं पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सावित्री जत्रेचं काल उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यावेळी उपस्थित होते. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिला बचत गटांना यावेळी राजमाता जिजाऊ स्वावलंबन पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या जत्रेत एकूण 80 स्टॉल्स असून खाद्यपदार्थांसह स्थानिक उत्पादनं उपलब्ध आहेत. धुळे जिल्ह्यात दिवंगत उर्दू शायर अझीज प्रताप गढी उर्फ अब्दुल जब्बार यांच्या उर्दू काव्यसंग्रहाचं प्रकाशन मौलाना शब्बीर यांच्या हस्ते काल झालं. यावेळी समाजवादी पार्टीच्या महिला प्रदेश अध्यक्ष कल्पना गंगवार तसंच देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले शायर उपस्थित होते. यानंतर उर्दू मुशायऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. त्यात शहजादा कलीम, हाजी शब्बाल अमीन, अशफाक अंजुम, सलीम अन्सारी, इस्माईल नजर असे अनेक शायर सहभागी झाले होते.
जमाने भर में मिलते हैं आशिक कई, जमाने भर में मिल जाते हैं आशिक कई, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं. सोने की कफन में लिपट मारे गए शासक कई, सोने की कफन में लिपट कर मारे गए बादशाह कई, मगर तिरंगे से प्यारा कोई कफन नहीं.
ये न तेरा न मेरा है, ये हिंदुस्तान सबका है. नहीं समझी गई ये बात तो नुकसान सबका है. नहीं समझी गई ये बात तो नुकसान सबका है.
ऐ मेरे वतन के लोगो, आओ बच्चो तुम्हें दिखाए झाकी हिंदुस्तान की अशा अजरामर गीतांनी देशभक्ती जागवणाऱ्या कवी प्रदीप यांची काल जन्मशताब्दी होती. त्यानिमित्तानं प्रदीपोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक मान्यवरांनी कवी प्रदीप यांच्या आठवणींना उजाळा देऊन त्यांना आदरांजली वाहिली.
आपणा सर्वांना सातत्यानं देशाचा अभिमान वाटेल या अनुषंगानं कवी प्रदीप यांनी जे कवन केलं त्या अनुषंगानं संपूर्ण देश कवी प्रदीप यांचा ऋणी आहे.
कवी प्रदीप यांच्या देशभक्तीपर गीतांबरोबरच इतर गीतांची मोहिनी आजही रसिकांवर कायम आहे.
कोई लाख करे चतुराई, करम का लेख मिटे ना रे भाई. पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कोई, तेरा दर्द न जाने कोई.
नाशिक जिल्ह्यातल्या सटाणा तालुक्यातल्या आक्षी गावचे हुतात्मा जवान बाजीराव धर्मा रौंदळ यांच्या हुतात्मा स्मारकाचं उद्घाटन सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते काल झालं. त्यांचं स्मारक प्रेरणादायी ठरेल असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. अध्यक्षस्थानी सैनिक संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष शिवाजीराव सोनवणे होते. शहीद बाजीराव रौंदळ आपल्या कर्तृत्वानं अल्पावधीत सैन्य दलात अधिकारी झाले होते. 1993मध्ये जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांशी लढताना त्यांना हौतात्म्य पत्करावं लागलं होतं. यावेळी रौंदळ यांच्या वीरमाता आणि वीरपत्नीचा सन्मानही करण्यात आला. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक आत्माराम भेंडे यांचं काल पुण्यात वार्धक्यानं निधन झालं. ते 93 वर्षांचे होते. मराठी नाटक, चित्रपटांसह इंग्रजी रंगभूमी आणि हिंदी चित्रपटातही त्यांनी आपल्या सहज सुंदर अभिनयाचा ठसा उमटवला होता. मराठी नाट्यसृष्टीत आत्माराम भेंडे यांनी अनेक नवनवे प्रयोग केले. माती तुला काय हवं या नाटकात त्यांनी मराठीत पहिल्यांदाच फिरत्या रंगमंचाचा वापर केला. आत्माराम भेंडे आणि बबन प्रभू या जोडीनं पहिल्यांदाच फार्स हा नाट्यप्रकार मराठीत रुजवला. झोपी गेलेला जागा झाला, पळापळा कोण पुढे पळे, दिनूच्या सासूबाई राधाबाई ही त्यांची फार्सिकल नाटकं खूप गाजली. महाराष्ट्रात इंग्रजी रंगभूमी नावारूपाला आणण्यातही त्यांचं मोठं योगदान होतं. सॅम्युअल बेकेटची नाटकं तसंच अनेक अनुवादित नाटकंही त्यांनी सादर केली. तरुण तुर्क म्हातारे अर्क, पिलूचं लग्न या नाटकातल्या त्यांच्या भूमिकांचंही कौतुक झालं होतं. मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. हिंदी चित्रपटसृष्टीतही आत्माराम भेंडे यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. अलीकडेच आलेल्या लगे रहो मुन्नाभाई चित्रपटातही त्यांनी काम केलं होतं. आत्माराम भेंडे यांच्याबद्दलच्या आठवणींना उजाळा दिला आहे ज्येष्ठ रंगकर्मी शफाअत खान यांनी.
आत्माराम भेंडे हे माझ्या पिढीला जे माहिती आहे ते फार्सचा बादशाह म्हणूनच आम्ही त्यांना ओळखतो. खरं म्हणजे आत्माराम भेंडेंनी फक्त फार्स केलंय अशातला भाग नाही, तर आत्माराम भेंडेंनी मराठी रंगभूमीवर आत्माराम भेंडेंचं जे योगदान आहे ते वेगळ्या कारणासाठी महत्वाचं आहे. एक अत्यंत आकर्षक नवीन नवीन तांत्रिक गोष्टी वापरून अत्यंत आकर्षक सफाईदार प्रयोग करण्याची मराठी रंगभूमीवरची परंपरा सुरू करण्याचं श्रेय आत्माराम भेंडेंकडे जातं. आत्माराम भेंडेंनी अगदी काही अत्यंत महत्वाची आणि वेगळी वाटणारी इंग्रजी नाटकं मराठी रंगभूमीवर सादर केलेली आहेत. उदाहरणार्थ मदर नावाचं जे नाटक आहे त्याचं ट्रान्सलेशन अनुवाद उद्याचे जग या नावाने त्यांनी केलं. डायल एम फॉर मर्डर नावाचं अत्यंत सस्पेन्स ड्रामा आहे, तो त्यांनी फोन नंबर 3333 या नावाने केला.
प्रिस्लेचे टाइम प्लेस त्यांनी केले. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे ते अमेरिकेत जेव्हा गेले आणि त्यांनी तिथले प्रायोगिक नाटकं थिएटर ऑफ the ॲब्सर्डची नाटकं बघितली, त्यावेळेला त्यांना असं वाटलं की ही नाटकं आपण आपल्याकडच्या तरुण रंगकर्मींना दाखवायला हवी. म्हणून त्यांनी क्रॅप्स लास्ट स्टेप किंवा झू स्टोरी अशी नाटकं अनुवादित करून घेतली आणि ती इथल्या तरुण रंगकर्मींपर्यंत पोहोचवण्याचं अत्यंत महत्वाचं काम केलं. फार्स त्यांनी केला, पण तो निव्वळ मनोरंजन करण्यासाठी फार्स करावा असा हेतू नव्हता. तर ते नेहमी म्हणायचे, फार्सनी माणसामोर बघणाऱ्या प्रेक्षकाला अंतर्मुख करायला हवं, विचार करायला भाग पाडायला हवा, तरच तो त्याला आपण फार्स म्हणतो. निव्वळ करमणूक करणं हे काही फारसा उद्देश नव्हे. तर अशा पद्धतीने मला असं वाटतं भेंडेंचं फार महत्वाचं योगदान मराठी रंगभूमीला. सतत काहीतरी आपण रंगभूमीवर वेगळं केलं पाहिजे, वेगळे प्रयोग केले पाहिजे आणि नवीन नवीन गोष्टी आपण नाटकात करून बघायला हवेत, या ध्यासाने त्यांनी हे नाटक रंगभूमीवर काम केलं. आणि नोकरी करत करत त्यांनी रंगभूमीवरची नाटकं केलेली आहेत. त्यामुळे फक्त पैशा, व्यावसायिक रंगभूमीवर काम करून देखील फक्त पैशासाठी नाटक न करता वेगळं काहीतरी करावं या ध्यासापोटी ते नाटक करत राहिले. आणि मला असं वाटतं हे फार महत्वाचं काम आत्माराम भेंडेंचं आहे.
केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत 36 किलोमीटर सायकलिंगमध्ये महाराष्ट्राच्या अरविंद पनवार यानं रौप्य पदक पटकावलं आहे. वॉटरपोलो स्पर्धेत पश्चिम बंगालला नमवून महाराष्ट्राच्या संघानं आज विजय संपादन केला. त्यामुळे आजच्या सातव्या दिवशी 25 सुवर्ण, 31 रौप्य आणि 21 कांस्य पदकं पटकावत महाराष्ट्रानं पदक तालिकेत दुसरा क्रमांक मिळवला आहे. हवामान. येत्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं बेळगाव इथं दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन. व्यावसायिक नाटक मुंबई पुण्यातच सीमित न राहता इतरत्रही पोहोचलं पाहिजे, फैयाजांचं आवाहन. समाजातल्या सर्व स्तरातल्या नागरिकांना न्याय देण्यासाठी राज्य सरकार गतिशीलतेनं काम करत आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. शहरांच्या विकासासाठी प्रशासनासोबत नागरिकांचा सहभागही महत्त्वाचा, व्यंकय्या नायडू. दिल्ली विधानसभा निवडणुकीत दुपारी 12 वाजेपर्यंत सुमारे 25% मतदान. आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी आत्माराम भेंडे यांचं पुण्यात वृद्धापकाळानं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.